नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्त बाधितांसाठी मदत देण्याचं केले आवाहन. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त व पूर परिस्थितीमुळे पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक ती मदत करण्यासाठी जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, सात रस्ता, शासकीय दूध डेअरी शेजारी सोलापूर इथं नैसर्गिक आपत्ती मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. तर तालुक्याच्या ठिकाणी तालुकास्तरीय मदत कक्षाची स्थापना करण्यात आलेली असून ज्या दानशूर व्यक्ती, संस्था, संघटना यांना पूरग्रस्त बाधितांना मदत करायची आहे त्यांनी जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय मदत कक्षाशी संपर्क करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त व पूरग्रस्तांच्या सार्वजनिक हितासाठी नागरिकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला असून मदत कक्षामार्फत आवश्यक ती मदत करून बाधित नागरिकांचा प्रश्न तात्काळ कार्यवाहीसाठी संबंधित विभागाशी संपर्क साधून सोडवण्यात येतील. या मदत कक्षाच्या माध्यमातून अठ्ठ्याऐंशी बाधित गावांपैकी कोणत्या गावाला कोणत्या प्रकारच्या मदतीची आवश्यकता आहे याची माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे गरजू बाधितग्रस्तांना केलेली मदत तात्काळ देणं सोयीचं होणार असल्याचं जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितलंय. पूरग्रस्त यांना मदत करण्यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला असून जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार सैपन नदाफ, मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा नव्याण्णव, दूरध्वनी क्रमांक झिरो दोन सतरा दोन नव्याण्णव झिरो चाळीस यावर संपर्क साधावा. तालुकास्तरीय मदत कक्षाचे अधिकारी व संपर्क क्रमांक असे.